सगळ्यात महत्त्वाचा आपल्याला सगळ्यांनाच प्रश्न असतो आपला दरवेळेस लाईव्हमध्ये असो किंवा व्हिडिओमध्ये असो की सगळे बरे बरे आहेत ना आणि मजेत आहेत ना, हसताय नाही तर हसायलाच पाहिजेत, हे आपलं सतत वाक्य असतं आपलं. तर आपल्या Suvarna Nivas Vlog या लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर या पटापटापटा आपल्या लाईव्हमध्ये आता बऱ्याच दिवसांनी लाईव्हला आलो आपण, तरी मला वाटतं आठवडा ते दीड आठवडा झाला असताना आपण लाईव्हला आलतो. आपल्याला सारखं काय लाईव्हला यायला जमत नाही, पण आपण ज्या ज्या वेळेस आपल्याला लाईव्हला यायला वेळ भेटेल व्हिडिओमधून, म्हणजे कामाधंद्यातून आणि व्हिडिओमधून, त्या त्यावेळेस आपण लाईव्हला येत असतो. तर आज भेटला आहे आपल्याला लाईव्हला यायला वेळ आणि आज आहे होळी. तर सर्वांना होळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. होळी रे होळी आणि पुरणाची पोळी. तर आपले पण आता सुरू झालं आहे आता बघा, म्हणजे पोळ्या बनवायला. तर आता कुकरला डाळ घातली सुवर्णाने आणि बघू आपण आता तिथं काय काय चाललंय ते पोळ्या बनवायचं. सकाळीच आपण देवपूजा वगैरे घेतली करून, कारण आज पौर्णिमा आहे ना, मग पौर्णिमेला म्हणजे आपण देव रोजच पूजत असतो, पण पौर्णिमेला तरी देव पूजणं गरजेचंच असतं, म्हणून आपण पौर्णिमा आहे म्हणून आज देव पूजलेत बघा. आपण बघू शकता इथे तुम्ही, हे आपला देव्हारा आहे, इथं आपण देव पूजलेत आज पौर्णिमेचं बघा. आणि चला आपल्या सुवर्णा त्यांचं काय चाललंय बघूया. तर कामात व्यस्त आहेत सुवर्णा चव्हाण, बघू शकता तुम्ही. हां, गॅस बारीक करताय काय.
हम्म, टाटा.
तर बघा इथं मित्रांनो आता आपलं चाललंय बघा डाळ टाकायचं काम, कारण आज पोळ्या करायच्यात होळीनिमित्त. होळीच्या शुभेच्छा द्या यांना आपल्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीला, कारण सहा हजार आपली जवळजवळ यूट्यूब फॅमिली आहे. सहा हजार तीनशेच्या म्हणजे सहा हजाराच्या वर झाली आपली, सहा हजार तीनशे आपली यूट्यूब फॅमिली तयार झाली. तर असाच सर्वांचा सपोर्ट राहू दे आमच्या पाठीशी.
आणि तुम्हाला होळीच्या खूप खूप शुभेच्छा. हॅपी होली.
हॅपी होली.
हम्म.
तर आमच्या श्राव्याला पण हॅपी होली म्हणायला आवडतं, ते म्हणते हॅपी होली अशी करते बघा सगळ्यांना.
म्हणजे काय बी काम असलं तर ती हॅपी होलीच म्हणते, अशी म्हणते.
हां,
काय बी असल्या साधं जेवण करायचं असलं तरी असतं तिथे तसं.
तर बघा चाललंय आपले डाळ घालायचं काम आता. आता सध्या वाजलेत बघा पावणे एक, पावणे एक वाजता आपण डाळ घालतो.
संध्याकाळीच पोळ्या असतात ना.
हां, तर आपण होळीला निवद संध्याकाळी दाखवत असतो, म्हणून जरा थोडंसं उशिरा, कारण लवकर पण घातली असते डाळ, पण आता हिच्या पाठीमागं काय होतं, आता हे सगळं घर पुसायचं, परत बाहेर आपला वाटा आहे ते सारवायचा वाटा आहे.
करून बी
आता ही आहे घरातला आपला ही कोबा आहे बघा, फरशीचा कोबा, शिमिटाचा, फरशीचा म्हणतो शिमिटाचा कोबा. आणि बाहेर आहे आपलं सारवायचं, मग बाहेरचं सारवायचं, परत हे कोबा पुसून घ्यायचा, परत अजून नाश्ता नाश्ता करायचा, गॅस पुसून घ्यायचा.
गॅस पुसून घ्यायचा.
हे तुझी कामं सांग ना रोजची काय आजची काय होती ती.
आज काम होय.
हम्म
अं, भांडे घासले, गॅस पुसला, घर पुसून घेतलं, वट्टा सारवला, देवपूजा केली, देव धुतले, प्यायचं पाणी ताजं भरलं, धुणं भांडी सगळं होतं काम.
हां, तर लेडीजच्या मागची कामं काय हटत नसतात, कारण भरपूर काम होतं सकाळपासून, झोपेतनं उठल्यापासून जे काम चालू झालं हिच्या पाठीमागं ते आतापर्यंत काम गेलंय बघा.
हम्म काय होत.
आणि मग आता तिने डाळ घालायला चालू केलंय. परत तिला पोळ्या करायला जवळजवळ मला वाटतंय किती चार वाजतील का?
साडेतीन चार पर्यंत होईल.
हां, साडेतीन चार वाजतील बघा. आणि आपल्याकडे काय पुरण वाटायचं हे नाही,
वरवाट्या पाट्यावर मी पुरण वाटत असते.
तर आपलं हे पारंपरिक पद्धतीनं आपलं हे खेडेगावात आहे आपण. हे आहे वरवंटा आणि हे आहे पाटा. ह्या पाट्यावरच आपलं पुरण लाटायचं आपलं बघा हे असतंय. पुरण लाटतो आपण ह्याच्यातच. आपल्याकडे तसली मशीन बिशीन काय नाही आपलं.
हम्म. पाट्यावर वरवाट्यावर पुरण वाटून चांगलं होतंय म्हणून मी पाट्यावर वरवाटावर घेते पुरण वाटायला.
हां
आता मला भात शिजायला घालायचंय, भात करायचंय, आमटी करायची, पोळ्या करायच्या, भजी पापड सगळं.
आदिनाथ आहे ते म्हणतात जेवण झालं का ताई?
अं, नाश्ता झालाय दादा, जेवण काय अजून झालं नाही. तुमचं झालं का जेवण?
तर आता डाळ लावली कुकरला, शिट्टी वाजायची ह्याच्यात आली बघा, फुसफुस करायला लागली शिट्टी. आणि हे बघा कोणी बघितला नसेल तर म्हणजे काही काही जण आपले सिटीतले लो म्हणजे मुंबईचे ह्याचे पण लोक बरेचसे आपले व्हिडिओ बघतात ना, मग त्यांना कळणार नाही हे काय आहे ते. तर हे वरवटा आहे आणि हे पाटा आहे बघा, हे दगडाचं आहे आणि भरपूर जड आहे, बघू शकता तुम्ही.
आता धुवून आणलाय बाहेर मी.
हां, धुवून आणलाय मस्तपैकी, जड आहे, हात घावू शकतो याच्यात. हे बघू शकता, हे असा पुराणा लाटायचा असतंय. ते दगडी पाटा आहे आपला.
आता चाळण पण निघली पुरणाला, पण मी नाही पुरणाच्या चाळणीवर पुरण वाटत, मी पाट्यावरच वाटते.
ओमकार चव्हाण, जपानी झाला का जहान पाणी भाला का काय, आपल्याला तर काय कळा नाही काय म्हणता येते.
भाषा वेगळी असेल तुमची.
हा, नेटवर्क जुगाडू, नवरा बायकोची जोडी एक नंबर. धन्यवाद दादा,
Thank you thank you thank you दादा.
thank you. असा सपोर्ट राहू दे आमच्या पाठीशी.
हो.
खेडेगावातली जोडी तसं बघा मग खेड्यातले येडे बनवू शकता तुम्ही आम्हाला. पण कसं असतं, खेड्यातले येडे बनलं तर खेड्यातलं येडं पेढं खात असतं आणि शहाण्यातलं शेण शेण खात असतं, असं आमचं म्हणणं आहे. म्हणून आम्ही खेड्यातलीच येडे बरे.
येडं होऊन पेढं खाण्यात मजा असते, तसे शहाणं होऊन शान खाण्यात मजा नसते. हे बरोबर आहे का? सर्वांना पटत असलं तर लाईक करा.
हम्म, पटतंय पटतंय.
हा, खूप किती वेळ झाला?
गरम व्हायला लागलं आता, लय गरम व्हायला लागलं.
हा, गरम व्हायला लागलंय, कारण आता बसलोय ना, तर आता हे गॅसमुळे ह्याच्यामुळे तर जास्तच गरम व्हायला लागले.
हो.
आणि
आता कसे एक वाजत आले, अजून दोन तीन तास स्वयंपाकाला लागणार आहेत मला.
हा, आणि भरपूर उकाडणार आहे हिला.
हम्म.
आणि आता खिडकीला काही झालंय आपलं, तिथं खिडकी आहे पण त्याला ते आपण काचा पिचा नसल्यामुळे काय केलं, तिथून पॅक केली खिडकी, तिथून काय दूर जात नाही बाहेर आणि ते गरमीची वाफ बी जात नाही बाहेर, त्याच्यामुळे लय अवघड झालंय, त्याच्यामुळे जास्तच गरम होते. मला केस खूप आवडतात ताई. S R creation.
काय
मला केस खूप आवडतात ताई.
म्हणजे?
केस केस डोक्याचे केस, ताईचे डोक्याचे केस आवडतात.
बर बर, thank you दादा.
ते दादा आहेत का ताई आहेत काय माहित नाही.
हम्म.
S R creation.
ताई का दादा आहे नक्की मला काय कळा नाही. Thank you ताई, thank you दादा, कोणी का असं ना.
तर कसे सगळे बरे आहेत ना? तुमची कशी चालू आहे होळीची तयारी? तर संध्याकाळी आपण ज्यावेळेस होळी पेटवणार आहोत तेव्हा पण आपण लाईव्हला येणार आहोत संध्याकाळी पाच सहाच्या दरम्यान, कारण संध्याकाळी होळी पेटवली जाते.
हो हो. हम्म.
त्यावेळेस पण आपल्या लाईव्हवरती या, आपले म्हणजे दारात कशी खेडेगावात होळी असते ते दाखवण्याचा प्रयत्न करू. आणि आपल्या गावात एक मोठी होळी बनवली जाते बघा, प्रत्येक गावात असते मोठी होळी केलेली, तर ती पण आपण
आमच्या इथं अंबाबाईचं मंदिर आहे आणि हा भैरवनाथ मंदिर आहे, त्या मंदिराच्या चौकात होळी पेटवतात गावातली पूर्ण होळी.
भैरवनाथ मंदिर असा मोठा चौक आहे. हा, तर ते पण आपण लाईव्ह वरती दाखवण्याचा प्रयत्न करू.
हम्म.
वेळ देवाचा नाद भक्तीचा. दादा कुठून आहात? आम्ही करमाळा तालुक्यातले आहोत दादा. ताई मला फक्त केस दाखवा,
<laughs>
<laughs> मी तुम्हाला खूप सपोर्ट करेन. मला केस खूप आवडतात. तर मित्रांनो आपण बघूया संध्याकाळी आपली गावातली जी चौकामध्ये मोठी होळी केलेली असते ती दाखवू आपण. नेटवर्क जुगाड तर वकील नेटवर्क जुगाड. केस आवडतात तर वकील बनाची रोज भरपूर केस येतील. तर चला बाय मित्रांनो, भेटूया नंतर संध्याकाळी आपल्या लाईव्ह मध्येच युट्यूबच्या. तर आता पुरता आपण बाय बाय.
Bye bye.
आणि सर्वांना पुनश्च एकदा होळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आणि खूप छान होळी साजरी करा आणि खुश राहा.
हा, साई सिख कनौजे, सभी भाई बहनों को मेरी तरफ से होली की शुभकामना मुबारक हो. आपको भी भाई,
आपको भी मुबारक हो.
हमारे सब यूट्यूब फैमिली को हमारी तरफ से होली की ढेर सारी बधाइयाँ, शुभकामनाएं.
शुभकामनाएं. हमें भी हिंदी ज्यादा आती नहीं है.
चला बाय बाय.
Bye bye.